हॅलो, नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आम्ही जाणार आहे ना एका मंदिरला. तुम्हाला तिथं गेल्यावरती समजेल मंदिर कुठलं आहे, कसं आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा किती छान मंदिर आहे आणि ते आहे बेळगावमध्ये. चला तर जाऊया बेळगावला. हे मंदिर आहे बेळगावमधील कपिलेश्वर येथे प्रसिद्ध असं श्री शंकर भगवानांचं मंदिर आहे. ते मंदिर ना काल तिथं ना दीपोत्सव होता, त्यासाठी ना चारी बाजूने दिवे लावून दीपोत्सव साजरा केला आणि आज आम्ही तेथे दर्शनाला गेलेलो. तिथं ना एवढी छान रांगोळी काढली होती, मस्त असं डेकोरेशन केलं होतं. मग समोर अशी कमान आहे, शंकर आणि पार्वतीची मूर्ती आहे. मग आतमध्ये भलं मोठं गेट आहे समोर. नंतर आत जाण्यासाठी आम्ही ना बाहेर पहिली ओटी घेतली, ओटी घेतली आणि आत निघालो. आत तिथं गेल्यावरती पहिली शंकर भगवानांची एक मूर्ती आहे, मग तिचं दर्शन घेतलं. मग नंतर आम्ही ना आत पुढे मेन मंदिरकडे जाण्यास निघालो. तिथं मंदिरात आत झाल्यानं तिथं एवढी छानपैकी शंकरांची रांगोळी ना खूप मोठी अशी पिंडी काढली होती, ती पण मी बघितलो. मग आत गेलो. मग तिथं ना काल ना चांदीच्या मुकुटाचे घालून देवाला मस्तपैकी असं छान सजवलं होतं. तिथं आत दर्शन घेतलो. मग समोर बाहेर ना नंदी आहे, त्यांच्यामध्ये कानामध्ये ना मी इच्छा सांगितली आणि त्यांचं पण दर्शन घेतलं. मग आर्यन पण ना तिथं दर्शन घेतलं, डोकं टेकून दर्शन घेतलं. तेच पूर्ण दर्शन झाल्यानंतर साईडला पण एक मोठा हॉल आहे, तिथं पण छान रांगोळी काढली होती.
आत जायचं नाही सोनू, इकडे. तिथं आतमध्ये ना असं हे बघा, नवनाथ स्वामींचं हे आहे तिथं पुरे. वरती दत्तगुरु आहेत. इकडं आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि इथं हे, आणि हा इथं अर्जुनाचा आहे, घोडे आहेत हे बघा. असे ना तिथे छान छान ना हे पण आहेत समुद्र मंथनचं. आणि हा कैलास पर्वत हे बघा रावणचं. आणि हा तिथं आहे ना हे सती मातेचं पण आहे.
आणि तिथं बाहेर आला ना शंकरपिंडी छोटी आहे आणि असे नागदेवता आहेत, त्यांना पाणी ओतून लोक त्यांचं सगळ्यांचं हे करत होते. मग साईडला आणि दत्त मंदिर आहे आणि नंतर गणपती आहेत आणि इकडं साईबाबा आहेत. मग आणि इकडं वीरभद्रेश्वर देव आहे. आणि मग ते सगळे बघून झाल्यानंतर आणि पुढं ना नंतर इथं कालभैरवनाथ यांचं पण मंदिर आहे, त्यांचं पण आम्ही ना दर्शन घेतलं आणि पुढे बघायला निघालो आम्ही.
छान फिश पण आहेत. शंकर भगवानची मूर्ती आहे ना तिथं खाली.
हे आहे, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ना फिश पण आहे छान. साईडला बघा कासव होते आणि आर्यन बघून ना ते खूप एन्जॉय करत होता. हे बघा बघा आर्यन बघून खूप एन्जॉय करत होता कासव. हे बघा इथं पण छान आहेत कासव. आणि
त्या मेन मंदिरच्या पाठीमागं अनेक मंदिर आहे, श्री कपिलनाथ देवस्थान म्हणून. तिथं पण ना काल रांगोळी घालून दिवे लावून ना तिथं पण दीप उत्सव साजरा केला होता आणि आम्ही ते आज बघायला गेलो तिथं पण. आणि त्याच्या मंदिरचे एक खास खासियत आहे की ते मंदिर ना पाण्यामध्ये आहे, चारी बाजूनी पाणी आहे, आत मंदिर आहे आणि तिथं पण एक समोर नंदी आहे. हे पाणी असं आहे आणि तिथं ना मंदिर आहे, नंदी पण आहे समोर. तिथं पण आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेऊन मग तिथं माझा भाऊ पण काहीतरी कानामध्ये नंदीच्या इच्छा सांगत होता. असं म्हणतात की एका साईडचा कान धरून एका साईडनं जर नंदीला इच्छा सांगितली तर ती आपली इच्छा पूर्ण होते, म्हणून आम्ही ती इच्छा केली. मग तिथं पाण्यामध्ये मासोळ्या पण होत्या, त्या मासोळ्या बघितल्या. त्या ना आम्ही जर बोट केलं की आवाज केला तर त्या पाण्यात खाली जात होत्या, दिसत नव्हत्या. आणि जर गप थांबलो ना त्या वर येत होत्या. हे बघा व्हिडिओमध्ये थोड्या थोड्या दिसत आहेत त्या, तुम्हाला बघा दिसतात काय माहीत नाही, कारण आम्हाला दिसत होत्या.
तिथं आणि साईडला पुढं ना एक कोलंबा देवीचं प्रसन्न ते पण होतं मंदिर आहे. तिथं पण काल रांगोळी काढून डेकोरेशन केलं होतं. हे बघा रांगोळी, छान छान रांगोळ्या.
एंड घ्यायचा राहून गेला होता, त्यासाठी मी ना तुम्ही सर्वांनी एवढा व्हिडिओ माझा बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ काल रात्री ना तिथं ना सगळीकडे दिवे लावून छान कसं दिसत होतं असणार, आम्ही इमॅजिन करू शकतो किती छान होतं असणार ते दिसायला. आम्हाला जर पहिली माहीत असतं तर ना आम्ही काल थोडा लवकर आलो असतो, आम्हाला भेटलं असतं, बघायला पण मिळालं असतं. असू देत, लेट बघलं, दर्शन मिळालं, त्याला काही बरं झालं. आणि तुम्ही एवढे बघितल्याबद्दल आणि मला भरभरून साथ देता ह्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडला असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया जर पुढच्या व्हिडिओमध्ये.